ही गाडी मित्रांनो, आम्ही नाशिकला आलोय. आता हे नाशिक स्टेशन आहे. आता आम्ही जात आहे काळाराम मंदिर सत. हे बघा मित्रांनो, आम्ही सगळे आता आम्ही दोघं जात आहे. ही गाडी जाते बघा, गेले.
लोकांची गाडी.
काही लोकांची गाडी खूप गर्दी होती. चला आता जाऊ मंदिराकडं. चला, कोणाला भेटत आम्ही जेवण नाही आलतो मित्रांनो, आता आम्ही इकडे जेवायला आलो. बरे हॉटेल आहे हे. जो तुम्ही बघत आहात डेकोरेशन रेल्वेचं, हे हॉटेल आहे मित्रांनो. हा आहे रोहित बसलेला. आम्ही मागवल्या दोन थाळ्या. हे बघा मित्रांनो, ही थाळी मागवली, एकशे वीस रुपये प्लेट आहे. हे बघा नाशिक रोड स्टेशन. हे बघा मित्रांनो, नाशिक स्टेशनच्या बाहेरच हा पुतळा उभा केला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. किती सुंदर दिसतोय बघा.
पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा.
पहा पहा मंजुळा हा माझा भीमरायाचा मळा.
रानमाळ अस.
एक शूर छत्रपती, दुसरे झाले घटनापती. बघा आजूबाजूला शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे उभा केलेले आहेत. मग थोडं लांब आहे म्हणा, पण आहे. सो फायनली गाईज, आपण त्या ठिकाणी आलो आहोत ज्या ठिकाणी आपल्याला यायचं होतं, नाशिकचं kalaram mandir, जिकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येऊन गेले, सत्याग्रहही केला दोन मार्च एकोणीसशे तीस रोजी. तर आपण तिथेच आलो आहोत. तर चला बघू. बघा मित्रांनो, इथं बाबासाहेब येऊन गेलेले, तुम्हाला दाखवतो तिथं त्यांच्याबद्दल माहिती लिहिलेली आहे. बघा याच्यावर सगळी माहिती लिहिली आहे, बाबासाहेब कधी आलते, काय आलते, तुम्ही वाचून घ्या.
चला आता मंदिरामध्ये आपण जाऊया, प्रवेश करूया. चला चला आता आपण आतमध्ये जाऊया. व्हिडिओ मी शेवटपर्यंत तुम्हाला सगळी माहिती देतो. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दोन मार्च एकोणीसशे तीस रोजी आले होते सत्याग्रह करण्यासाठी.
गोदातिरी पडला जरी लढला सै
दोन मार्च एकोणीसशे तीसला इथं त्यांनी सत्याग्रह केला बाबासाहेबांनी. त्यांच्या संगती दादासाहेब गायकवाड अजून बरेच त्यांचे कार्यकर्ते होते. सत्याग्रहाची समिती स्थापन केल्यानंतर नाशिकचे नेते भाऊराव कृष्णाजी गायकवाड भाऊराव कृष्णाजी गायकवाड यांना त्या सत्याग्रहाचे सरचिटणीस पदही देण्यात आले होते. सत्याग्रह समितीचे अध्यक्ष केशव नारायण वर्देकर हे होते आणि शंकरराव गायकवाड हे सभासद होते त्या समितीचे, सत्याग्रह समितीचे. जे मी तुम्हाला आता नावं सांगितले ते एकोणीसशे एकोणतीसच्या पहिलं अध्यक्ष होते. यानंतर एकोणीसशे तीस रोजी अध्यक्षपद हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतलं आणि त्यांनी सत्याग्रह सुरू केला. दोन मार्च एकोणीसशे तीस रोजी पहिला सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह काळाराम मंदिराचा सुरू केला. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा सत्याग्रह ना मंदिरासाठी होता ना दर्शनासाठी होता. हा सत्याग्रह फक्त आणि फक्त सगळ्यांना समान संधी मिळावं आणि सगळ्यांना समान दर्शन मिळावं देवाचं, रामाचं, यासाठी हा सत्याग्रह होता, ना की मंदिरात पाया पडण्यासाठी हा सत्याग्रह होता. सगळ्यांना समान संधी मिळावा, मग तो कुठल्याही जातीचा असो, खालच्या जातीचा असो, वरच्या जातीचा असो, हे अधिकार फक्त ब्राह्मणाच नसे नव्हे तर सगळ्यांना असायला पाहिजे. म्हणून हा सत्याग्रह बाबासाहेबांनी दोन मार्च एकोणीसशे तीस रोजी पुकारला होता. मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, हा सत्याग्रह एक नाही, दोन नाही, तब्बल पाच वर्ष सुरू राहिला.
गोदातिरी पडला जरी लढला सैनिक माझा, गोदातिरी पडला जरी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही kala ramacha darwaja, उघडलाच नाही kala ramacha darwaja. गोदातिरी पडला जरी लढला सैनिक मा.
मग नंतर यांची कोर्टामध्ये केस चालू राहिली. मग नंतर स्वातंत्र्य भारत झाला. नंतर भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर सगळ्यांना मंदिरामध्ये प्रवेश सुरू करण्यात आला. आणि आपण किती पुण्यवान समजायचं की ह्या ठिकाणी बाबासाहेब आले होते, आपण त्या ठिकाणी मंदिराला भेट देतोय. खूप म्हणजे खूप. मी या मंदिराला आज भेट दिली एक मार्च दोन हजार चोवीस रोजी. आणि तोच अस्पृश्य समाज आज बाबासाहेबांना बैमान झालाय. तो म्हणतो की बाबासाहेबांनी काय केलं? त्यांना मंदिरात प्रवेशही मिळवून दिला, त्यांना हक्कही दिले, अधिकारही दिले, सगळं दिलं, तरी म्हणतात आमच्यासाठी बाबासाहेबांनी काय केलं? बघा किती शोकांतिका आहे आपल्या आपल्या भारत देशाची. सगळ्यांना समान अधिकार मिळावा, सगळ्यांना समान दर्शनाची संधी मिळावी यासाठी संघर्ष होता तो. तर त्यासाठीच आपण शूट करायला आलो इकडं. तर चला आता बघितलंय सगळं ram mandir, चला आता निघू आपण. चला. kalaram mandir हे काळ्या दगडामध्ये बांधलेले सुप्रसिद्ध मंदिर आहे आणि हे मंदिर नाशिक येथे पंचवटीमध्ये आहे. गोपिकाबाई पेशवे यांच्या आदेशानुसार पेशव्यांचे सरदार पेशव्यांचे सरदार रंगराव ओडेकर यांनी हे मंदिर एकूण इसवी सन सतराशे अठ्ठ्याहत्तर ते सतराशे नव्वद मध्ये हे मंदिर बांधून पूर्ण केलेलं आहे.
चल, पाच वाजले चल. इथून फोटो लावा काय रे?
तेच म्हणतो तुला. हे बघा मित्रांनो ram mandir आणि हा आहे रोहित लाटे. व्हिडिओ कसा झाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. चला भेटू अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर चला बाय, जय भीम, नमो बुद्धाय, जय श्रीराम. चला.